Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष हाजी फारुख मकबूल शाब्दी यांनी नुकतीच शहरासाठी नूतन कार्यकारिणी जाहीर केली. पक्षाच्या कार्याला गती देण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी ही नवीन कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली आहे. जाहीर करण्यात आलेल्या कार्यकारिणीत शहर उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार तसेच विविध विभागांचे प्रमुख आणि सदस्यांचा समावेश आहे. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने हाजी फारुख शाब्दी यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. त्यांची सोलापूर शहर अध्यक्ष, मुंबई शहर अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष पदासाठी निवड करण्यात आली आहे. पक्षाच्या या निर्णयामुळे हाजी फारुख शाब्दी यांना आता तारेवरची कसरत करावी लागणार आहे. हाजी फारुख शाब्दी यांच्या अनुभव आणि नेतृत्व कौशल्यामुळे पक्षाने त्यांच्यावर तिहेरी जबाबदारी सोपवली आहे. सोलापूर आणि मुंबईसारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये पक्षाचा जनाधार वाढवण्यासोबतच राज्यभरात पक्षाचे संघटन मजबूत करण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेत हाजी फारुख शाब्दी यांनी शहर समितीची कार्यकारिणी जाहीर करतानाच शौकत पठाण यांच्याकडे जिल्ह्याची अर्थात ग्रामीण भागाची जबाबदारी सोपवली. त्यांच्या या निर्णयामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मागील आठवड्यात एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांना शौकत पठाण यांनी 20 ते 22 नगरसेवक निवडून आणण्याचा शब्द दिला होता. त्यावरून शहराध्यक्षपदाची जबाबदारी शौकत पठाण यांच्याकडे जाण्याची शक्यता होती. मात्र एमआयएम पक्षाच्या अंतर्गत राजकारणात मोठा ट्विस्ट समोर आला आहे. शहराध्यक्षपदासाठी शौकत पठाण यांचे नाव जवळपास निश्चित मानले जात असताना पक्षश्रेष्ठींनी अचानक फारुख शाब्दी यांना ही जबाबदारी सोपवली. या निर्णयाने पक्षातील गटबाजी पुन्हा एकदा चर्चेत येण्याची शक्यता आहे. फारुख शाब्दी यांचा ग्रामीण भागात चांगला प्रभाव असून शहरी भागातही त्यांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे त्यांना सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी मिळेल अशी सर्वसामान्य अपेक्षा होती. दुसरीकडे शौकत पठाण यांचा सोलापूर शहरात दांडगा जनसंपर्क असल्यानं त्यांना शहराची जबाबदारी मिळणे स्वाभाविक मानले जात होते. मात्र प्रत्यक्षात झाले उलटेच. फारुख शाब्दी यांना सोलापूर शहराची तर शौकत पठाण यांना जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. या अनपेक्षित नियुक्तीमुळे राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या निर्णयामागील गुपित समजून घेणे राजकीय विश्लेषकांनाही कठीण झाले आहे. काही जणांचं मत आहे की पक्षाने दोन्ही नेत्यांच्या प्रभाव क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी हा धाडसी निर्णय घेतला असावा. शाब्दी यांचा शहरातील वाढता प्रभाव आणि पठाण यांचे ग्रामीण भागातील नवे आव्हान यामुळे पक्षाला नव्या मतदार वर्गापर्यंत पोहोचण्याची संधी मिळेल, असे विश्लेषण काही जण करत आहेत. शौकत पठाण यांना पक्षाने सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी सोपवली असली तरी माजी जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी आपल्या लेटर हेडवर जिल्हाध्यक्षपद कायम ठेवल्यानं संभ्रम निर्माण झाला आहे. या घडामोडींमुळे सोलापूर शहरातील पक्ष कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. याबद्दल शौकत पठाण यांना विचारले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
काल फारुख शाब्दी यांनी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या शहर कार्यकारिणीची यादी जाहीर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की शहराची जबाबदारी ही माझ्याकडे राहील आणि जिल्ह्याची ग्रामीण विभागाची जबाबदारी ही शौकत पठाण यांच्याकडे राहील. तर तुम्हाला असं काय अजून अधिकृत असं नियुक्तीपत्र मिळालं का नाही?
आणि पक्षाचा मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हा पक्ष पूर्ण देशभर आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी सोलापूर शहरात महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब आले होते आणि हजारो लोकांसमोर इम्तियाज जलील साहेबांनी मला विचारले की तुम्हाला जिल्ह्याचा अध्यक्ष करायचा आहे आम्हाला, तुम्ही किती नगरसेवक निवडून आणणार? मी त्यावेळी त्यांना सांगितलं 20 आणतो किंवा 22, मग तुमच्यावर जबाबदारी राहील असं मला बोलले त्यावेळी त्यांनी. नाही, मी फारुख भाई मिळूनच करणार आहेत, नाही तुम्ही जास्त लक्ष द्यावं लागेल मला म्हणले. ठीक आहे म्हणलं. भर सभेत त्यांनी हजारो लोकांसमोर इम्तियाज जलील साहेब फारुख शाब्दीचं म्हणण्यावरच त्यांनी जिल्ह्याचा अध्यक्ष मला जाहीर केले. परंतु आता फारुख शाब्दी मी काय वेगळे नाही, तर जिल्ह्याचा असो या शहराचा असो, आम्ही दोघं मिळूनच काम बघणार आहेत.
सर, फारुख शाब्दी यांच्या लेटर पॅडवरती जर आपण पाहिला तर सध्या नवीन लेटर पॅड आहे त्यांचं आणि त्यांचं लेटर पॅड माझ्याकडे उपलब्ध आहे. तर त्याच्यावरती त्यांनी असं म्हणजे त्याच्या नावाखाली असा उल्लेख केलेला आहे की शहर जिल्हा अध्यक्ष, म्हणजे त्यांच्याकडे जबाबदारी शहराची पण आहे आणि जिल्ह्याची पण, असं त्याच्यातून असं एक संबोधित होतं.
नाही, फारुख भाईकडे शहरात जबाबदारी आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष मी बघणार जिल्हा, परंतु जिल्हा पण फारुख भाई बघतील, शहर पण बघतील, मी पण जिल्हा बघतील, शहर पण, दोघं मिळूनच आम्ही करणार आहे. दोघात कुठलाही भेदभाव नाही. आम्ही शहराचे नगरसेवक जेवढे जास्त येतील असं आम्ही दोघं मिळून प्रयत्न करणार.
नाही नाही, लेटर पॅडवरती तिने तसा उल्लेख का केला असावा, काय वाटतं तुम्हाला?
तर काय तर मिस्टेक झाली असेल त्यांच्या एक छापण्यात वगैरे, लक्षात आलं नसेल त्यांच्या, काय आता दुरुस्त होईल त्यात.
बरं, जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमची नियुक्ती झाल्यानंतर झालीच आता एक 100% झाल्यामध्ये जमायते, तर जिल्ह्यामध्ये तुम्ही MIM पक्षाचा कुठला धोरणात्मक कार्यक्रम घेऊन जाणार आहे?
जिल्हाभर पूर्ण तालुक्यात तालुक्याचे अध्यक्ष नेमणार अगोदर मी, तालुका शहराचा अध्यक्ष नेमणार, पदाधिकारी नेमणार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणार मी त्यात. एखादा तालुक्याचा अध्यक्ष काही MIM मुस्लिम समाज पार्टीचा असणार नाही, तो इतर समाजाचा आम्ही अध्यक्ष नेमणार आहेत. नगरपंचायत असो, नगरपालिका असो, नगर परिषद असो किंवा जिल्हा परिषद असो, आम्ही सर्व जागा लढवणार आहेत आणि महानगरपालिकेत सर्व जागा लढवणार आहेत.
कार्यकारिणी किती दिवसापर्यंत तुम्ही जाहीर करणार?
ह्या 15 दिवसात आम्ही जाहीर करणार आहेत. आणि उद्या आमचे प्रेस कॉन्फरन्स आहे, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही सगळं जाहीर करणार आहेत, नागरिकांना आवाहन पण करणार आहेत.
प्रश्न असा आहे सर की फारुख शाब्दी जे आहेत हे स्वतः ग्रामीण भागातून आहेत ते प्रॉपर महेंद्रगीचे आहेत आणि अक्कलकोटमध्ये त्यांनी एक विधानसभा निवडणूकसुद्धा लढवलेली आहे. ते स्वतः ग्रामीण भागातले आहेत आणि तुम्ही शहरी भागातून येता, म्हणजे असं एक उलट झालेला असं म्हणजे एक थोडासा विरोधाभास दिसत नाही तुम्हाला की फारुख शाब्दी शहरामध्ये आलेत आणि तुम्ही ग्रामीणमध्ये गेलात, त्याच्यामध्ये ह्या पूर्ण ह्या गोंधळामुळे पक्षाचं काय म्हणजे नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, आता काय आहे, आम्ही दोघं मिळूनच करणार आहोत. शहर जिल्हा दोघं मिळून करणार आहोत, आमच्यात काय फरक पडणार नाही. मग आमचे सदर असदुद्दीन ओवैसी साहेब जे ते निर्णय घेते ते आम्ही मान्य करून चालणारच आम्ही.
आता जबाबदारी जिल्हाध्यक्षाची जबाबदारी 20-22 नगरसेवक काढण्याची जबाबदारी जिल्हाध्यक्षांची आहे का शहराध्यक्षांची आहे?
दोघांची आहे.
मग तुम्ही जिल्ह्याकडे लक्ष देणार का शहराकडे लक्ष देणार?
आम्ही दोघं मिळून जिल्ह्याकडे पण लक्ष देणार आणि शहराकडे पण लक्ष देणार.
बरं.